लातुरात हॉटेल व्यवसायिकावर कोयत्याने हल्ला, घटना सिसिटीव्ही कॅमेऱ्यात कैद. साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे चौकातील फेमस हॉटेलच्या चालकावर प्राणघातक हल्ला झाला असून त्यांच्या हातावर कोयत्याने मारून गंभीर जखमी करण्यात आले. तर या हल्ल्यात ते थोडक्यात बचावले असून हा घटनाक्रम सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. फेमस हॉटेलचे चालक फयाज अब्दुल खदीर वय चौवेचाळीस, अन्सार कॉलनी व सलमान नदीम अत्तार वय पंचवीस, बागनबाई गल्ली यांच्यावर वीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास अचानक झालेल्या हल्ल्याने मोठा गोंधळ उडाला होता. हा हल्ला व्यावसायिकाच्या स्पर्धेतून झाला असल्याचे बोलले जात आहे. मारेकरूंनी अचानक हॉटेलमध्ये घुसत धारदार शस्त्राने हॉटेल चालक फयाज अत्तार यांच्यावर वार केला. तो चुकवताना त्यांनी हात आडवा केला, त्यामध्ये त्यांच्या हातावर खोलवर जखम झाली असून हाताचे हाड फ्रॅक्चर झाले आहे. सदर प्रकरणी गांधी चौक पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास गांधी चौक पोलीस करत आहेत.
नेमका हे झालं होतं तिकडं हॉटेलवर, ती बाजूवाला ती आमचं हॉटेलवाला आहे का ते माशाअल्लाह हॉटेल, तिने काय केले दहा बारा पोरं घेऊन येऊन आमच्या हॉटेलवर हमला केले. तिकडे आमच्या भावाला अं, कोयत्यानं मारले तिने, धारदार हत्यार घेऊन आले होते तिने पाच सहा तिकडे प्लॅनिंग करून सगळी ते विषय काय बी होत नाहीत, नुसते ती कस्टमर तिकडं आमच्यापाशी आला म्हणून त्यांना राग आला आणि राग आला म्हणून त्यांनी हमला केले आमच्या भावावर.
आता काय परिस्थिती आहे
ह्याच्या पहिले बी असंच हमला केले होते, ह्याच्या पहिले बी ती आम्ही केस टाकले तिकडे, काय घेतले नाही पोलिसांनी. आता ती हमला केले तिने हत्यारानं, कोयत्यानं हमला केले त्यांच्यावर.
आता काय परिस्थिती आहे पेशंटची?
पेशंटची परिस्थिती त्यांना मार फिरले लागलेला आहे हाताला, ती इकडं पंधरा वीस टाके लागले हाताला त्यांचे, फ्रॅक्चर बिन झालेलं आहे त्यांच्या इकडे हाड्यात.
किती वाजता घटना घडली?
ही एक वाजता घटना घडलेली आहे सर. हॉटेल समजा सी सी टी व्हीमध्ये आहे ती आमच्या हॉटेलची.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.